सात दिवसाचा कथाभाग शुकाचार्यांनी राजा परीक्षितीला सांगितलेला आहे. परीक्षिती राजाला जवळ बोलावलं आणि सांगितलं, राजा, संपूर्ण कथाभाग तुला सांगितलेला आहे, आता माझं कार्य झालेलं आहे, काही शंका आहे का? तुला भीती वाटते का? विचारलं. परीक्षिती राजा म्हणू लागला, देवा, मला जी भीती होती माझं काय होईल, सात दिवसात माझा उद्धार होईल की नाही, ही सर्व भीती आता निघून गेलेली आहे. कारण मरण मला नाहीच, हा बोध तुम्ही मला करून दिला. मरण माझ्या देहाला आहे आणि माझं मरण निघून गेलेलं आहे. मरण माझे मरुनी गेले, मज केले अमर, मज केले अमर, मज केले अमर. हे गुरुदेवा, तुम्ही मला अमर केलं. जन्मालो त्याचे अजी फळ झाले साचे, तुम्ही सांभाळिले संती, भय निरसली खंती. तुकोबारायचे उद्गार. त्याच पद्धतीनं राजा परीक्षिती म्हणू लागला, स्वामी कृत्य कृत्य झालो, इच्छा केली ते पावलो. एवढंच नाही, तुका म्हणे काळ आता करू न शके बळ, काळही मला काही करू शकत नाही, मी कृत्य कृत्य झालो. कृपा कटाक्ष न्याहाळिले, आपुले पदी बैसविले. ही अधिकारवाणी परीक्षिती राजाच्या मुखातून ऐकली आणि शुकाचार्याला वाटलं आपण कथा सांगितलं त्याचं सार्थक झालं. येतो म्हणले.
राजा येतो. जात असताना राजा परीक्षिती म्हणू लागला, स्वामी सात दिवस झालं तुम्ही मला या ठिकाणी कथा सांगितली, एवढे उपकार केले तुम्ही माझ्यावर, जे उपकार आई वडिलांनी केले नाही ते उपकार तुम्ही केले. केले उपकार सांगू मी काय, बाप न करी ऐसी माय, धर्मे त्यांच्या देखिले पाय, दिले अक्षय अभय दानगा. देवा हे स्वामी, एवढे उपकार केले तुम्ही माझ्यावर, अमर आहा अमर आहा ही अनुभूती आणून दिली तुम्ही मला. काय देऊ तुम्हाला? काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेविता पायी जीव थोडा. देवा तुमच्या समोर माझा जीव जरी काढून ठेवला स्वामी कमीच आहे म्हणजे, एवढे उपकार तुम्ही माझ्यावरती केलेले आहेत. आणि शेवटी साष्टांग प्रणिपात केला. श्री संताचे माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. ध्यान करत बसलेले आहेत राजा परीक्षिती. आणि निघाला तक्षक. राजा परीक्षितीकडे तक्षक निघालेला आहे. येत असताना वाटेमध्ये त्या तक्षकाला एक ब्राह्मण भेटला. म्हणजे ब्राह्मण बुवा कुठं चालले? म्हणजे राजा तक्षकाकडे चाललो. म्हणले कशाला? म्हणजे राजाचा तक्षक या दंश होणार आहे म्हणले तक्षक सर्पानं, आणि मी त्याला वाचवण्याकरता चाललोय म्हणले. असं का? अरे मीच तक्षक आहे ना म्हणले. बोल म्हणले काय पाहिजे तुला, काय सामर्थ्य? तक्षकानं सांगितलं माझं सामर्थ्य कसलंही झाड म्हणले मी चावल्याबरोबर क्षणात वाळून जात. ब्राह्मण म्हणला कसलंही वाळलेलं झाड म्हणला मी क्षणात हिरवगार करतो. परीक्षा बघितली, तक्षकाने एका झाडाला दंश केला, झाड वाळलं महाराज एका क्षणात. लगेच ब्राह्मणानं ते झाड हिरवं केलं. बापरे म्हणले आपण चावून उपयोग नाही म्हणले, ब्राह्मण त्याला वाचवणार. काय पाहिजे? ब्राह्मणाला मो मागे धन दिलं. म्हणले काय पाहिजे तितकं सांगा देव बाप्पा, तुम्ही काय येऊ नका. भरपूर असं धन दिलं तक्षकानं आणि ब्राह्मणाला वाट लावलं. तक्षक राजवाड्याकडे आलेला आहे, ज्या ठिकाणी राजा बसलेला होता, विधेय अवस्थेला प्राप्त झालेला राजा भानावर नव्हता महाराज. तेने सांडियेली माया तेजियली कंथा काया मन गेले विलया ब्रह्मानंदा माझारी. असो ऐसा कोठे आठवशी नाही, देहीच विदेही भोगू दशा ही अवस्था. पण काहीतरी निमित्त असतं महाराज मरणाचं. तसं जन्मेजय नावाचा पुत्र त्यानं बापाला खाण्याकरता काही बोर आणून दिले, बोर. आणि त्या बोरामध्ये तक्षकाने काय केला, प्रवेश केला आणि बोराच्या रूपामध्ये तक्षक परीक्षिती राजाच्या जवळ गेला. राजानं बोर हातामध्ये घेतलं आणि खाण्याकरता बोर खाणार, ते बोर फोडलं, त्याच्यातून तक्षकानं आपलं रूप प्रगट केलं. राजा परीक्षितीच्या मस्तकावर त्यानं रूप आपलं धारण केलं, स्पर्श केला, राजाचा उद्धार झाला. महाराज परीक्षित महाराज की. राजा परीक्षितीचा उद्धार झाला त्या ठिकाणी.